नमस्कार, मी ज्योती, तुम्ही पाहत आहात Shrisha Special. Shrisha स्पेशलमध्ये मी तुमचं आणखी एकदा मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण खण ब्लाऊज पीसपासून किंवा ब्रासो ब्लाऊज पीसपासून सुंदर असं की स्टँड करणार आहोत. तर चला पाहूया पूर्ण व्हिडिओ. की स्टँड करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक खण ब्लाऊज पीस आणि लागणार आहेत अशा प्रकारचे फ्रेम. ही जी फ्रेम आहे ऑनलाईनसुद्धा ही अवेलेबल आहे, पण ही फ्रेम माझ्या घराच्या शांतीमध्ये मला गिफ्ट आलं होतं, तेच मी इथे यूज केलेलं आहे. त्यालाच मी येथे एक कापड, त्यालाच मी येथे एक पेपर रॅप केलेला आहे आणि तेच वापरत आहे. हे विदाऊट ग्लास आहे, तुम्ही ग्लासचा फ्रेम वापरलं तरीसुद्धा हे चालेल. अशा प्रकारचे खूप फ्रेम आपल्याला घर शांतीमध्ये किंवा कोणत्याही फंक्शनमध्ये गिफ्ट वगैरे आलेले असतात, त्याच्यावर नाव हे असतंच. ते नाव रिमूव्ह करण्यासाठी किंवा ते नाव पुसण्यासाठी आपण येथे नेल रिमूव्हरचा वापर करणार आहोत. नेल रिमूव्हर घ्यायचं आणि एका कॉटनवर ठेवून ते पुसून टाकायचं. कोणत्याही फ्रेमवरचं मार्कर हे पटकन याच्यामुळे निघून जाईल. पुढे ही फ्रेम आता आपण ओपन करून घेणार आहोत. ही फ्रेम ओपन करून झाल्यानंतर ना हा जो पुट्टा आहे त्या पुट्ट्यापेक्षा अगदी 1 सेंटीमीटर इतकं चारही बाजूला जास्त ठेवून हा खण ब्लाऊज पीस आपल्याला कट करून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि हे पूर्ण झाल्यानंतर खूप छान एकदम ट्रॅडिशनल आपल्या हॉलला एकदम छान अशी शोभा येईल अशा छान पद्धतीनं की स्टँड हे तयार होतं. माझ्या मते खण ब्लाऊज पीसपासून की स्टँड हा यूट्यूबवरचा हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. अशाच खूप साऱ्या पद्धतीचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. हा जो खण ब्लाऊज पीस आहे ह्या पुट्ट्यापेक्षा 1-1 सेंटीमीटर जास्त ठेवून कट करून घेतलेला आहे. आता हा खण ब्लाऊज पीस त्या पुठ्ठ्याला आपण फेविकॉलच्या साहाय्याने अटॅच करून घेणार आहोत. काहींचं मत असतं की इतकं खटपट करून कशाला की स्टँड वगैरे तयार करायचं, ऑनलाईन ह्याच रेटमध्ये उपलब्ध होतील, असं काहींचं मतसुद्धाही असतं. पण याच्यावर माझं मत आहे, बाहेर या जगात खूप काहीसुद्धा विकत मिळतं, पण आपण केलेलं जे सुख आहे ते कुठंच भेटत नाही. त्यासाठी अशा छोट्या छोट्याशा वस्तू किंवा आपली आवड जपण्यासाठी किंवा कुठंतरी मन रमण्यासाठी अशा सुंदर सुंदर वस्तू नक्कीच तयार करत जा. पुठ्ठ्याच्या मागच्या साईडला सुद्धाही आपण फेविकॉलच्या साहाय्याने जो एक्स्ट्रा खण ब्लाऊज पीस आहे तो फेविकॉलच्या साहाय्याने अटॅच करून घेणार आहे.
ब्लाऊज पीस खण ब्लाऊज पीस लावून झाल्यानंतर हे ड्राय होण्यासाठी 5 ते 10 मिनटं लागतील. त्यानंतर आपण पुढचं काम याच्यावर करून घेणार आहोत. 5 ते 10 मिनिटांनंतर आपल्याला जे ड्रॉइंग आवडेल ते ड्रॉइंग किंवा आपल्याला जे नक्षीकाम आवडेल ते नक्षीकाम या पुट्ट्यावर, या ब्लाऊज पीसवर सेंटर मध्यभागी आपण काढून घेणार आहोत. तुम्ही येथे श्री, स्वस्तिक, ओम, तुमच्या घराचं नाव किंवा तुमच्या कबलचं नाव अशा खूप प्रकारचे जे ड्रॉइंग तुम्हाला आवडेल ते तुम्ही येथे करू शकता. पण मी येथे सरस्वती मंत्र हे ॲक्रॅलिक पेंटच्या साहाय्याने किंवा फॅब्रिक पेंटच्या साहाय्याने काढून घेत आहे. सरस्वती मंत्र हे कसं काढायचं याचासुद्धाही एक मी व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तेथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर फॅब्रिक चॉकपीसच्या साहाय्याने किंवा व्हाईट पेन्सिलच्या साहाय्याने आपण या खण ब्लाऊज पीसवर सरस्वती मंत्र काढून घेणार आहोत. त्यानंतर याच्यावर आपण ॲक्रॅलिक किंवा फॅब्रिक कलरने एक मंत्र डार्क करून घेणार आहोत. एकदम छान पद्धतीने सरस्वती मंत्र तयार झालेला आहे. याच्यावर आपण आता पहिली लेयर फॅब्रिक किंवा ॲक्रॅलिक पेंटनं हे आपण डार्क करून घेणार आहोत. पहिला लेयर देऊन झाला की एकदम 5-2 मिनिट सोडून की परत दुसरा लेयर द्यायचा, त्याच्यामुळे हा जो कलर आहे व्हाईट कलर तो एकदम डार्क छान दिसेल. तुम्ही पाहत आहात ना किती छान एकदम क्यूट ट्रॅडिशनल पीस हा आपला तयार झालेला आहे, तेही कमी साहित्यात, कमी खर्चात आणि कमी वेळात. आता हे आपलं सरस्वती मंत्र काढून झालेले आहेत. हे ड्राय करण्यासाठी आपण 5 ते 10 मिनिटे याला सोडून देणार आहोत. आता की स्टँड म्हणलं की की हुक हे येणारच आणि ह्या फ्रेमला की हुक हे नाही आहेत, तर ह्या फ्रेमला खालच्या बाजूला आपण की हुक हे अटॅच करून घेणार आहोत. ही जी फ्रेम आहे त्याच्या खालच्या बाजूला आपण मोजमापच्या साहाय्याने 5, 4, 5, 6 असे पॉईंट देऊन घेणार आहोत. जेवढे key hook, key stand, key holder तुम्हाला तयार करायचा आहे त्या पद्धतीने त्यानुसार आपण याला येथे पॉईंट देऊन घेणार आहोत. त्यानंतर अशा प्रकारचे की हुक ऑनलाईन अवेलेबल आहेत किंवा बाजारामध्येही अवेलेबल आहेत, त्याचा वापर आपण करणार आहोत. जर तुम्ही हार्डवेअर शॉपमध्ये गेलात की की हुक तुम्हाला खूप कमी रेटमध्ये मिळून जाईल. हे की हुक घ्या, मेणबत्तीला पकडच्या साह्याने गरम करून घ्या आणि ही जी फ्लेम प्लॅस्टिकचीच असते त्याला तेथे प्रेस करून परत ते तेथे क्लॉकवाईज फिरवून घ्या. अशा पद्धतीने केलं की की हुक त्या फ्रेमला अटॅच होते. की हुक ह्या स्टीलचे असतात, मेणबत्तीला धरलं की गरम होतात. गरम झाल्यामुळे ते प्लास्टिकच्या फ्रेमला छान पद्धतीने अटॅच होतात. तर अशा पद्धतीने सगळेच की हुक आपण या फ्रेमला अटॅच करून घेणार आहोत. आता ही फ्रेम ही तयार झालेली आहे आणि आपलं ड्रॉइंगसुद्धा ही सुकून झालेलं आहे. तर आपण हे आता ड्रॉइंग याच्यामध्ये फिक्स करून घेऊया. तुम्ही इमॅजिनसुद्धा करणार नाही इतकं सुंदर पीस हे तयार होतं. हे तुम्ही गिफ्टसुद्धाही करू शकता किंवा तुमच्या घरातसुद्धाही वापरू शकता. तर अशा प्रकारे छान सुंदर एकदम ट्रॅडिशनल एकदम क्यूट की स्टँड हे आपलं तयार झालेलं आहे. प्रत्येकाच्या घरात ह्या की स्टँड असतातच, पण अशा युनिक पद्धतीचे की स्टँड फक्त आपल्या घरात असणार हे सुख वेगळंच. तर आता रेडी आहे एकदम सुंदर ट्रॅडिशनल आपलं हे की स्टँड. या की स्टँडच्या दोन्हीही एंडला तुम्ही बेल येतात स्टीलच्या, प्लॅस्टिकच्या, त्यासुद्धाही अडकवू शकता. आणखी जरासं ट्रॅडिशनल लुक येण्यासाठी नको असेल तर फक्त कीसुद्धाही अडकू शकता. या फ्रेमला अगोदरच मागे एक हुक होतं, त्याच्या साहाय्याने हे मी माझ्या हॉलमध्ये अटॅच केलेलं आहे. जर तुमच्याकडे खण ब्लाऊज पीस नसेल तर ब्रासो ब्लाऊज पीस घेऊनसुद्धाही अशा प्रकारचं की स्टँड तुम्ही नक्कीच घरी तयार करू शकता. त्याचा एक फोटो मी येथे साईडला देईनच. अशाच पद्धतीने तुम्ही नेमप्लेटसुद्धाही करू शकता. मी केलेला हा की स्टँड जर तुम्हाला आवडल्यास नक्की श्रीषा स्पेशलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये.